Audio Jungle.
Mahaparinirvan सिनेमाचा तो उल्लेख केलास, त्याला जोडून असा प्रश्न आहे की तुझ्या आयुष्यातला एक सगळ्यात मोठा क्षण होता जेव्हा तू लंडनमध्ये गेलास आणि बाबासाहेबांच्या घरी भेट दिलीस. तू त्याच्यानंतर एक पोस्ट केली होती ज्यातनं तुझ्या भावना आम्हाला समजल्या, पण मला आज तुझ्याकडनं ऐकायचं तो दिवस तुझ्यासाठी काय होता, थेट लंडनमध्ये जाऊन बाबासाहेबांच्या घराला व्हिजिट कर.
आज मी तुमच्यासमोर बसलो ते बाबासाहेबांमुळेच बसलेलो आहे. तर ते नसते तर कदाचित मी त्या इथे मी कुठे असतो मला माझंच माहिती नाही. त्यामुळे त्यांनी जे केलं आहे त्यासाठी आपण म्हणतो ऋणी किंवा त्यांना वंदन करण्यासाठी मी तिकडे गेलो होतो. माझ्यासारख्या पोराला जर फिल्टरपाड्यातून लंडनला जायची संधी मिळते, आपण एखाद्या व्यक्तीने आपल्याला आपल्या खूप अडचणीत आपल्याला जेव्हा मदत कर करतो एखाद्या व्यक्ती, आपण त्याला thank you बोलतो की त्याला त्याला लाईफ टाईम लक्षात ठेवतो. बाबासाहेबांनी तेवढे केलेलं आहे. सो ती गोष्ट मी विसरून चालणार नाही. मला संधी मिळाली, मी लंडनला गेलो, मला तो एक दिवस सुट्टी मिळाली, मी गेलो, मी तिथे व्हिजिट करून आलो. आता सांगता नाही मला तो सगळं असं मला हे होतं भरून येते मला, कारण तो संघर्ष आहे. जर आता लोकांना माझा संघर्ष संघर्ष वाटतो तर मग बाबासाहेबांनी काय केलं असेल. सो हे इमॅजिन करून मी आणि माझा एक मित्र आहे भूषण, आम्ही दोघे तिकडे होतो त्यावेळेस, आम्ही दोघे गेलो होतो. आणि मी जेव्हा जेव्हा लंडनला जाईन मी तेव्हा तेव्हा तिकडे जाऊन येईन.
पण त्या घरातली काही आठवण, असं म्हणजे घर तर बघितलं असेल पण तिथली कुठली आठवण आहे का त्या घरातली, काय काय बघितलंस तिकडे?
सगळंच बघितलं मी. आता ते मला असं एक्सप्लेन करता येणार नाही, पण मी जे बघितलं ते माझ्या मित्रांना व्हिडिओ कॉल केला, त्यांना म्हटलं आता मी आलोय तर माझ्या निमित्तानं तुम्ही बघा. आणि मग मी बघितलं आणि मला मी दीड दोन तास तिथेच थांबलो होतो.
वा,
म्हटले तेव्हा दोन एकोणीसशे वीसला इथून बाबासाहेब आले, त्यांनी अभ्यास केला, सगळं शिकले आणि ती ती आठवण आहे मला. ते जरा थोडासा मी आहे कनेक्ट.
क्या बात आहे.
Audio Jungle.